बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर काल परभणीमध्ये एक आपल्या पूर्ण भारत देशाला लाजवेल अशी घटना घडली आहे. तर काय झालं माहिती आहे का? तर परभणीमध्ये जे मुख्यालय आहे त्याच्यासमोरच बाबासाहेबांची एक मूर्ती आहे आणि त्या मूर्तीसमोर संविधानाची प्रतिकृती आहे आणि त्याच्याभोवती असं काचेचं हे केलेलं होतं, कंपाऊंड केलेलं होतं. ते काचेचं कंपाऊंड तोडलं आणि आता काय, ज्या माणसानं ती तोडले ना त्याला म्हणतात ती माथेफिरू आहे, मनोरुग्ण आहे. जर ती तसं असेल तर मग ती इतके दिवस गावात काय करत होता किंवा घरात काय करत होता? तसल्या माणसाला ह्यांनी गावात ठेवलं होतं कशाला? त्याला कुठलं मेंटल असायलम किंवा आपलं कुठलं दवाखाना बिवाखाना त्यांनी काही केला नव्हता का? हे माथेफिरू असणं किंवा मनोरुग्ण आहे म्हणणं ही फक्त एक खेळ आहे, ही असं कोणीही करत नसते. ह्याच्या मागं एक ऊर्जा असते जी कोण सांगत नाही, त्याचं नाव कोण घेत नाही. कारण प्रत्येक वेळेस बघायचं, कधी पण असली कुठल्या मूर्तीची विटंबना झाली ना आणि जेव्हा पण कोणी सापडले प्रत्येक वेळेस ते काय म्हणतात, हा मनोरुग्ण होता, हा माथेफिरू होता. असं माथेफिरू किंवा मनोरुग्णच का असतात? म्हणजे हा कसा असतो माहिती आहे का, हा मुद्दा भरकवण्याचा प्रयत्न केला असतोय, पण ह्या मुद्दा काय भरकटू दिला नाही. आणि परभणीतल्या नागरिकांनी, मी नागरिक का म्हणतो, भीम अनुयायी का म्हणत नाही, कारण संविधानाचा फायदा सगळेजण घेतात, पण जेव्हा संविधानावर काही विटंबना होती किंवा काही पण आक्षेप घेतला जातो तेव्हा फक्त आणि फक्त बौद्ध समाजच समोर येतोय, बाकीचे समाज येत नाहीत समोर. का ते स संविधानाचा फायदा घेत नाहीत का? का त्यांना अधिकार नाहीत काय? असं आहे का की संविधानानं एका विशिष्ट समाजाला आरक्षण दिले, आम्हाला दिले नाही? विषय फक्त आरक्षणाचाच नाही, बाकीचे पण मूलभूत अधिकार आहेत जे तुम्हाला भेटलेले आहेत. फक्त आरक्षण दिले म्हणून तुम्ही जर बाबासाहेब आंबेडकरांचा किंवा संविधानाचा आदर करत नसाल तर मग ही खूप लाजवानी गोष्ट आहे. तर संविधानावर पूर्ण देश चालतो, आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे की संविधानाचा आदर केला पाहिजे. आता आपण मेन मुद्द्याकडे येऊ. हा जो पुतळा होता ह्याच्या शेजारीच अजून एक पुतळा होता शिवाजी महाराजांचा. त्या पुतळ्याला एक सुरक्षा रक्षक आहे, पण जो सुरक्षा रक्षक बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी होता ना त्याचा काही कारणास्तव मृत्यू झाला होता. ती जागा भरून काढायची ऐवजी त्यांनी काय केलं, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जो सुरक्षा रक्षक होता ना त्यालाच त्यांनी इकडं डे आणि नाईट असं करायला लावलं होतं. मग इथं प्रशासन कमी पडलं, कारण त्यांनी त्या ठिकाणी एक सुरक्षा रक्षक ठेवू शकले असते, एक प्रकारे तिथे एकाला रोजगार भेटला असता. जेव्हा ही घटना घडली ना काही तासामध्येच पूर्ण परभणीमध्ये ह्याचं पडसाद बघायला भेटलं, कारण तेव्हा जाळपोळ ह्या असल्या गोष्टी, खरं तरी जाळपोळ करणं, दगडफेक करणं हे चुकीचं आहे. ह्या गोष्टीचा निषेध झालाच पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये सामान्य लोकांचंच नुकसान होतंय. पण त्याला एक दुसरी बाजू पण आहे, असं जर नाही केलं तर मग प्रशासनाला लवकर जाग येत नाही, कारण मग लोक शांतीने सगळं चालू असतं की मग लोक काय बोलत नाही, ती सरकारला पण काय फरक पडत नाही. पण जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा मग पूर्ण देशामध्ये जी चर्चा होती, जसं की आता ह्या परभणीची पूर्ण देशामध्ये चर्चा आहे. आता जर तुम्ही न्यूज चॅनल बघितलं ना तर सगळीकडे परभणीचंच आहे, हिंदीमध्ये सुद्धा परभणीचंच नाव यायला लागले. आपण असंही म्हणू शकतो की हे षडयंत्र असू शकतात, कारण जेव्हा ही घटना घडली ना त्याच्या अगोदरच बीडमध्ये पण अशीच घटना घडली होती. त्याच्यामध्ये पण जे सरपंच आहेत ना त्यांचं अपहरण करून त्यांना मारलं होतं आणि त्याच्यामुळं पूर्ण बीडमध्ये पण जाळपोळ झाली होती. जमाव पूर्ण संतप्त झाला होता, गावकरी येऊन रस्त्यावर उतरले होते, त्यांनी पण जाळपोळ किंवा दगडफेक केली होती. ह्याला मी षडयंत्र काय म्हणलं माहिती आहे का, तर जेव्हा बीडमध्ये ही घटना घडली होती तेव्हा मराठा समाज संतप्त झाला होता आणि दुसऱ्या दिवशीच म्हणजे दहा डिसेंबरला जेव्हा ही घटना घडली अं, परभणीची, तेव्हा बौद्ध समाज संतापला होता. ह्याच्यावरून समजायचं की हे षडयंत्रच आहेत. आता असे षडयंत्र अजून किती दिवस चालणार आहेत ह्याचा काय माप नाही. आता राजकारणी लोकांना ह्या गोष्टी चांगल्या माहिती असते त्या. हिंदू मुस्लिम केलं तर त्यांचा फायदा होतोय. केंद्रातल्या राजकारण्यांना माहिती आहे की धर्माधर्माचं राजकारण कसं करायचं आणि राज्यातल्या राजकारण्यांना माहिती असते की जाती जातीत राजकारण कसं करायचं. आता ह्याचा नमुना हे झालेत बीड आणि परभणी. आता परभणीमध्ये एकशे चाळीस कलम लागू केला आहे, त्याच्यामुळं जमावबंदी केलेली आहे तिथं. आता तिथं काय असं जाळपोळ वगैरे आता कुठल्या अशी काहीच घटना घडलेली नाहीत अजून. आता खरं तर आपल्या देशात अशा घटना घडणं खरं तर लाजिरवाणी गोष्ट आहे. अशा घटना घडता कामा नये. मला एक प्रश्न पडला आहे, जेव्हा पण बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची विटंबना होते ना, त्याचा जो आरोपी असतोय तो आरोपी ख्रिश्चन किंवा मुस्लिम नसते, हिंदूच का असते? विचार करा. भेटूत आपण नंतर कधी तर.